नमस्कार मित्रांनो, सकाळी उठल्यावर आपण पहिल्यांदा काय करतो? मोबाईल पाहतो, चहा घेतो की थेट कामाला लागतो? पण आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञान सांगतं, दिवसाची सुरुवात योग्य पद्धतीने झाली तर संपूर्ण दिवस हलका, ऊर्जायुक्त आणि निरोगी जातो. आणि त्या योग्य सुरुवातीसाठी लागते फक्त एकच गोष्ट, साधं कोमट लिंबू पाणी. आज मी तुम्हाला सांगणार आहे की लिंबू पाणी शरीरावर नेमकं काय परिणाम करतं, त्याचे लपलेले फायदे कोणते आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त उपयोग कसा करून घ्यायचा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. फायदा क्रमांक एक, पचनाची सुरुवात योग्यरित्या. आपण रात्री जेवतो आणि मग झोपतो. झोपेत पचनाची गती मंदावलेली असते. सकाळी उठल्यावर शरीराला हलकासा स्टार्ट देणं आवश्यक असतं. लिंबू पाणी हाच तो नैसर्गिक स्टार्ट आहे. हे आतड्यांना हलकं करतं, पचनाला गती देतं आणि गॅस, ॲसिडिटी, ढेकर, छातीत जळजळ यांसारख्या त्रासांपासून हळूहळू मुक्ती मिळते. फायदा क्रमांक दोन, शरीराचं डिटॉक्सिफिकेशन. संपूर्ण दिवस आपण जेवतो, बाहेर जातो, प्रदूषणाशी संपर्क येतो, शरीरात विषारी द्रव्य जमा होऊ लागतात. लिंबू पाण्यातील व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स लिव्हरला सक्रिय करून ही विषारी द्रव्य बाहेर टाकतात. त्यामुळे रक्त शुद्ध होतं, चेहऱ्यावर चमक येते आणि शरीर ताजेतवाने राहते. फायदा क्रमांक तीन, नैसर्गिक ऊर्जा ड्रिंक. मित्रांनो, तुम्हाला कधी सकाळी उठल्यावर सुस्ती जाणवली आहे का? अंग जड वाटलं आहे का? लिंबू पाणी शरीराला हायड्रेशन देतं, इलेक्ट्रोलाइट्स पुरवतं आणि एकदम फ्रेश वाटायला लागतं. शिवाय यातलं व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. त्यामुळे लहान सहान संसर्ग, सर्दी खोकला कमी होतो आणि शरीर आजारांना लढायला सक्षम होतं. फायदा क्रमांक चार, वजन नियंत्रणात मदत. लिंबू पाणी पोट साफ करतं, पचन सुधारतं आणि चयापचय म्हणजेच मेटॅबॉलिझम वाढवतं. जेव्हा चयापचय जलद होतो तेव्हा शरीर कॅलरीज जास्त प्रमाणात खर्च करतं आणि हळूहळू चरबी कमी होऊ लागते. त्यामुळे पोटावरील फुगवटा कमी करण्यासाठी ही एक नैसर्गिक आणि सुरक्षित पद्धत आहे. फायदा क्रमांक पाच, त्वचा आणि दात. लिंबू पाणी त्वचेला आतून पोषण देतं. अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचा स्वच्छ, चमकदार आणि डागमुक्त राहते. हिरड्यांसाठी सुद्धा हे फायदेशीर आहे. पण मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, लिंबूत नैसर्गिक ॲसिड असतं जे दातांच्या इनॅमलला हानी पोहोचवू शकतं. त्यामुळे लिंबू पाणी नेहमी स्ट्रॉने प्या आणि नंतर साध्या पाण्याने गुळणा करा. काही महत्त्वाच्या सूचना, लिंबू पाणी नेहमी कोमट पाण्यातच बनवा. तसेच महत्त्वाचं म्हणजे दिवसातून जास्तीत जास्त एक ते दोन वेळा लिंबू पाणी पुरेसं आहे. पोटात अल्सर, अति ॲसिडिटी किंवा जळजळ होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. मध घालायचे असल्यास कोमट पाण्यातच घालावे, उकळत्या पाण्यात अजिबात नाही. मित्रांनो, ही एक साधीशी सवय आहे, पण सातत्याने तीस दिवस पाळली तर तुम्हाला स्वतःच्या आरोग्यात जबरदस्त बदल दिसतील. तुमचं पचन सुधारेल, त्वचा उजळेल, ऊर्जा वाढेल आणि वजन नैसर्गिकरित्या कमी होऊ लागेल. म्हणूनच मित्रांनो, उद्यापासून नाही तर आजच ठरवा की सकाळची सुरुवात लिंबू पाण्याने करणार. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह.